माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 72 अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण बघणार आहोत पुतना वध. चला तर पुतना वध कथन श्रवण करूया. योगमायेने आकाशवाणीच्या द्वारा कंसाला म्हटले होते, तुझा काळ जन्माला आला तो गोकुळात. हे ऐकून कंस घाबरला. त्याने ताबडतोब लहान मुलांची हत्या करण्याचा आदेश दिला व ह्याच हेतूने पुतणेला गोकुळात पाठवले. ती चतुर्दशीच्या दिवशी गोकुळात आली. पूत म्हणजे पवित्र, जी पूत म्हणजे पवित्र नाही ती पूतना. पवित्र काय नसते? अज्ञान. म्हणून पुतनेचा अर्थ आहे अज्ञान, अविद्या. पवित्र असते फक्त ज्ञान. गीतेत म्हटले आहे, न हि ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिह विद्यते. या विश्वात ज्ञानासारखे दुसरे पवित्र काही नाही. ज्ञान धनार्जनाचे साधन नाही. आत्मस्वरूपाच्या ज्ञानालाच ज्ञान म्हणतात. ज्ञान पवित्र आणि अज्ञान अपवित्र. अज्ञानामुळे वासनेचा जन्म होतो. पूतना वासनेचेच रूप होय. पूतना चतुर्दशीलाच का आली? कारण तिने 14 ठिकाणी मुक्काम केला होता. बघा, तिने 14 ठिकाणी मुक्काम केला होता. अविद्या वासना 14 स्थानात वास करते. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार ही 14 स्थाने वासना अविद्या यांच्या राहण्याची आहे. याच कारणाने ती चतुर्दशीला आली. नीती आणि धर्म यांनी निषिद्ध ठरविल्यानंतरही जर डोळे परस्त्रीकडे पापी नजरेने पाहत असतील तर समजावे डोळ्यात पुतना येऊन राहिली. स्त्रीला स्त्रीरूपात नव्हे तर ब्रह्मरूपात पहा. डोळ्याने केलेले पाप मनात दाखल होते. डोळ्यात पुतना असेल तर काम मनातही वास करेल. जगातील कोणत्याही व्यक्तीला भगवत भावाने पाहण्यात काहीच वाईट नाही, उलट चांगलेच आहे. पण कोणत्याही व्यक्तीला संसारिक काम भावाने पाहाल तर समजावे मनात पुतना येऊन वास करीत आहे. धर्म आणि नीती यांनी जो खाद्यपदार्थ निषिद्ध म्हणाला आहे तो खाण्याची इच्छा झाली तर समजा की तुमच्या जिभेवर पुतना वास करीत आहे. बीभत्स कामुक गोष्टी ऐकण्याची इच्छा झाली तर समजावे तुमच्या कानावर पुतना स्वार झाले आहे. पुतना प्रत्येक इंद्रियात घुसून जीवाला फार त्रस्त करीत असते. सर्व इंद्रियांची द्वारे अशी बंद करा की त्यात पुतनेचा प्रवेश होणार नाही. पुतना नटून थटून सुंदरीचे रूप घेऊन गोकुळात आले. 3 वर्षापर्यंत वयाच्या मुलाला शिशु म्हणतात. या शिशूंना मारण्यास पुतना आली आहे. प्रश्न असा आहे की पुतना शिशुलाच का मारते? शिशूच्या वरच्या वयाच्या मुलांना का मारित नाही? जीवाच्या 4 अवस्था आहेत: जागृती, स्वप्न, सुषुप्ती.
तुर्यका. जागृत अवस्थेत पुतना डोळ्यावर स्वार होते. डोळ्यांची चंचलता मनाला चंचल करते. याप्रमाणे जागृत, स्वप्न, सुषुप्ती या तीन अवस्थात अज्ञान त्रस्त करीत असते. म्हणजे पुतना 3 वर्षाच्या शिशूंना मारीत असते. 3 अवस्था सोडल्या तर चौथ्या तुर्यका अवस्थेमध्ये जीवाचा संबंध ब्रह्माशी असतो, तेव्हा पुतना त्रास देऊ शकत नाही. जी व्यक्ती तुर्यंग अवस्थेत देवाचे ऐक्य पावत असते तिला पुतना अज्ञान मारू शकत नाही. पुतना 3 वर्षाच्या आतील बालकांनाच मारते. याचा अर्थ असाही होऊ शकतो की जो जीव सत्य, सत्व, रज, तम 3 गुणात फसला त्याला ती मारते. माया त्रिगुणात्मक आहे. या मायेत फसलेल्यांना माया मारते. संसारातील मोहजालात फसलेले सर्व लोक बालकच तर आहेत, शिशूच आहेत. त्यांना पुतना अज्ञान मारते. परंतु संसारिक मोहाचा त्याग करून जो ईश्वराच्या निर्गुण स्वरूपात लीन झाला, गुणातीत झाला, त्याला पुतना मारू शकत नाही. गुणातीत म्हणजे प्रकृतीच्या पलीकडे राहणाऱ्या व्यक्तीचे पुतना काही करू शकत नाही, बिघडवू शकत नाही. जेव्हा पुतना गोकुळात आली त्यावेळी गायी रानात चरावयास गेल्या होत्या. नंद मथुरेला गेला होता. या घटनेचा सूचित अर्थ कोणता बरे? गायी रानात जाणे म्हणजेच इंद्रिय विषयरूपी वनात रममाण होणे. किती सुंदर अर्थ समजवलाय बघा. आपण म्हणतोय गायी रानात गेल्या, गायी रानात गेल्या, म्हणजेच काय की आपले जे इंद्रिय आहे ते विषय रूपी वनामध्ये रममाण होत आहेत. इंद्रिय जर या विषयरूपी वनात भटकत असतील तर पुतनारूपी वासना मनात येऊन दाखल होईल, अज्ञान मनावर स्वार होईल. जेव्हा इंद्रिय विषयात रममाण होऊन बहिर्मुख होतात तेव्हा वासना निर्माण होतात. इंद्रियांना जर भगवंताच्या भक्तीकडे वळविले तर पुतना वासना त्रास देणार नाही. नंद म्हणजे जीव. जीव जेव्हा हृदय गोकुळ सोडून मथुरामध्ये देहसुखात देहभानात समरस होतो तेव्हा हृदय गोकुळात पुतनारूपी अज्ञानवास करू लागेल. नंद म्हणजेच जीव श्रीकृष्णाला सोडून मथुरेत म्हणजेच देहसुखात जाऊन फसतो, तेव्हाच वासना येऊन थटकते. नंद आपल्या जीवन निवासस्थानी नसतो तेव्हा पुतना येऊन वास करते. पवित्र शरीररूपी मथुरेत पुण्यशाली हृदय असणे म्हणजे गोकुळ होय. नंद हा जीवात्मा होय. परमात्मा परमानंद परमात्मा श्रीकृष्णाशी जेव्हा जीवात्मा रूपी नंद विन्मुख होऊन काम कलहरूपी कंसाला भेटण्यास जातो, जेव्हा इंद्रियरूपी गायी विषयरूपी वनात धावत जाता तेव्हाच अविद्यारूपी पुतना येत असते. पुतना शृंगार करून आली. अविद्याही आपल्यासोबत अनेक दोष घेऊन येता बरं का. अविद्येसोबत 5 दोष आहेत, ते कोणते बरे? देहाध्यास, इंद्रियाध्यास, प्राणाध्यास, अंतकरणाध्यास, स्वरूप विस्मृती, हे 5 पंचदोष. पुतनेचे स्वरूप पाहून यशोदाई स्त्रिया धोक्यात आल्या.
पुतणेची वेणी पाहून देहाध्यास झाला, देहरूप पाहून इंद्रियाध्यास झाला, त्यामुळे स्वरूप रूपाचा विसर पडला. त्याचा परिणाम असा झाला की तिला कुणी अडविले नाही, ती सरळ नंदाच्या घरात घुसली. पूतनेला पाहताच कन्हैयाने डोळे मिटून घेतले. पूतनेत त्याला आपल्या मांडीवर घेतले. पूतना वरवर तर फार प्रेम दाखवित होती, पण तिच्या हृदयात कुटिलतेचे विष भरलेले होते. पुतनेने आपल्या स्तनावरही विष माखलेले होते. संसार सुखाचा उपभोग घेण्यासाठी माणूसही आपल्या आत्म्यावर वासनेचे विष माखून घेत असतो. पुतनेने कृष्णाला मांडीवर घेऊन आपले विषाने माखलेले स्तन त्याच्या मुखात दिले. कृष्णाने तर दूध पिण्यास प्रारंभ केला, पण त्याने अशा रीतीने दूध पिण्यास सुरू केले की पूतना वेदनेने रडू लागली. तरी कन्हैया दूध पितच राहिले. पूतना हळूहळू गतप्राण झाली. सौंदर्य पाहून माणूस लुब्ध होतो, भान विसरतो. सर्वच व्रजवासी पुतनेच्या मायावी शृंगारावर लुब्ध झाले होते. तिला कुणी अडविले नाही. ती सरळ नंदाच्या घरात घुसली. श्रीमद शंकराचार्याने शतश्लोकीत म्हटले आहे की लोक त्वचेची रंगरूपाची तर मोठी चर्चा करता, पण आत्म्याची मात्र करीत नाही बरं का. जी व्यक्ती चामडीचे चिंतन करते ती पुढील जन्मी चांभार बनते. म्हणून शरीराच्या शृंगारात वेळ घालवू नका. ज्याचे शरीर तर सुंदर आहे पण हृदय विषाने भरले आहे, तीच पुतना होय. पुतना बाहेरून दिसायला तर फार सुंदर होती, पण तिचे मन मात्र फार मलिन होते. ज्याचे कपडे फार स्वच्छ आहेत पण मन मात्र घाणेरडे, तो पुतना समजावा. ज्याची आकृती तर चांगली पण कृती मात्र वाईट, तो माणूस पुतना. चारित्र्याची चौकशी केल्याशिवाय कोणाच्या हातचे पाणी देखील पिऊ नये. पाणी देखील पिऊ नये. प्याले भांडे किती चमकत आहोत पण त्याचे मन मलिन असू शकते. मोठमोठे तपस्वी देखील सौंदर्याच्या मोहजाळात फसले आहे. जो तोंडावर स्तुती करतो, पाठीमागे निंदा करतो, तो पुतना होय. जे काही बरे वाईट सांगायचे असेल तर तोंडावर सांगावे, मागून कधीही कोणाविषयी चर्चा करू नये. पण काय होते, स्त्री जन्मच असा आहे. ज्यावेळी सगळे एकत्र बसतात त्यावेळी खूप छान गप्पा मारतात. ज्यावेळी एक उठून गेली की तिच्याविषयी चर्चा सुरू होते. असं करू नका. जीवाचा स्वभाव त्या पुतणेसारखा. आपल्या आत्म्यावर अज्ञान अद्वैतेचे आवरण घालून घेऊन तो विषयानंदात मग्न होतो, बुडून जातो. कुणाच्याही बाह्यरूप रंगावर, कृत्रिम शृंगारावर मोहित होऊ नये. जो वरून सुंदर दिसतो तो आतूनही सुंदरच असेल असे माने मूर्खपणाचे. पुतना दुष्ट आहे तरी तिच्या रंगरूपामुळे व्रजवाशी फसले. वासनेचा जोर वाढला म्हणून जीव आपले स्वरूप विसरतो. पुतनारूपी अज्ञानामुळे स्वरूप विस्मृती होत असते. पुतनेला पाहताच व्रजवासी यांना इंद्रियाघात झाला, स्वरूपाची विस्मृती झाली. वासनारूपी पुतनेचा नाश झाल्यावरच कृष्ण मिलन होऊ शकते. म्हणून असेच मानावे की श्रीकृष्ण वासनारूप पुतनेला मारून शुभ शकुनच करतात.
माणूस वासनेचा दास आहे म्हणून त्याचे पतन होते. वासनारूपी पुतनेशी कधी नजर मिळवणे करू नका. डोळे भगवत स्वरूपाकडेच लावून राहाल तर वासना तुमच्या हृदयात कधीही राहू शकणार नाही. पुतनेला कुणी अडवले नाही म्हणून ती आत शिरली. जेव्हा ती आत शिरली तेव्हा कृष्णाने डोळे मिटून घेतले. सामान्यतः पुतना डोळ्याद्वारेच मनात शिरते, मग निघण्याचे नावच घेत नाही. डोळे बिघडले की मनही बिघडते, म्हणून डोळ्याचे रक्षण करा. दर्शनात तेव्हाच आनंद होतो जेव्हा भगवंत दृष्टी देतात, म्हणजेच नजरेशी नजर भिडवतात. पुतना मलिन हृदय घेऊन आली होती. भगवंताने तिच्याकडे न पाहता डोळे मिटून घेतले. भगवंत आम्हाला ते हे दाखवू इच्छितात की पाप्याशी ते नजर मिळवणी करू इच्छित नाही, त्यांच्याकडे डुंकूनही पाहत नाही. भगवंत वेशभूषा किंवा कृत्रिम शृंगार पाहत नाही, मन पाहतात. वरून सजलेल्या आतून मळलेल्या व्यक्तीशी ते नजरही मिळवित नाहीत. भगवंताशी आम्हाला हीच प्रार्थना करायची की हे नाथ, आम्ही आपल्याला शरण आलो आहोत, माझ्यासारख्या पाप्याला भवसागराचा पार करा. मौसम कोण कुटील खल कामी, जिनो तनु दियो ताही विसरावो, ऐसी नमक रामी. आणि सुर कहे श्याम सुनो शरण हे तिहारी, अब की बार पार करो नंद की दुलारी. पण जीव मोठा अभिमानी आहे, तो अशी प्रार्थना करीतच नाही. जीवाच्या हातात तर काहीच नाही, तरी तो पण आकडूनच चालतो. नाही विद्या, बल, वचन, चातुर्य भगवंताच्या कृपेशिवाय माणसाजवळ येऊच काय शकते? जीव जर भगवंताला शरण जाईल तर त्याची सर्व पापे दूर होऊ शकतील, कारण भगवंतानेच तर वचन दिले आहे. पुतना डोळ्याद्वारेच मनात शिरत असते. सुंदर विषय दिसले तर डोळे त्यांच्या मागे धावतात. मनाला माहीत असते की हे माझे नाही, मला हे मिळवायचे नाही, तरी मन पाप करते. पुतना वासना प्रथम डोळ्यात येते, नंतर मनात प्रवेश करते. पुतना यशोदेला म्हणाली, मी तुझ्या मुलाला दूध पाजते, त्यामुळे तो धष्टपुष्ट होईल. यशोदेने मुलाला पाळण्यातून काढून पुतनेच्या मांडीवर निजवले. पुतना मावशी त्याचे प्रेमाने लाड करू लागली. कृष्णासे माहीत होते की लाड करण्यास नव्हे तर ठार मारण्यास आली. पुतना यशोदेला म्हणाली, तुला घरात काही काम असेल तर तू जाऊ शकतेस ग बाई. भोळी यशोदा बिचारी कामाला लागली. इकडे पुतणेने कृष्णाला दूध पाजणे सुरू केले. कृष्ण तर दोन्ही हाताने स्तन धरून बलपूर्वक दूध पिऊ लागला. कृष्णाला तर दुधाबरोबरच तिचे प्राण देखील गिळायचे होते हो. पुतना व्याकुळ झाली. ती रडून रडून म्हणू लागली, कृष्णा मला सोड, कृष्णा मला सोड, कृष्णा मला सोड. सा मुच्च मुच्चालमीती प्रवाशिनी निष्पीडयामन अखिल जीव मरवणी. कृष्ण म्हणाला, पुतना मावशे, मला माझ्या आईने पकडणे शिकवले, सोडणे नाही.
मला पकडणेच येते, सोडणे नाही. मी आज तुला सोडणार नाही, मी तर आज तुझा उद्धार करणार आहे. भगवंताच्या मारण्यातही प्रेम असते. मोठे आश्चर्य घडले होते बरं का. पुतणीने दोनदा मला सोड मला सोड म्हटले. जणू काय ती लोक परलोकातून आपली सुटका करून गोलोकात जाण्याचीच प्रार्थना करीत होती. ती अहंता ममता यातून सुटका करून घेऊन कृतार्थ करण्यास सांगत होती. पूतना व्याकुळ झाली म्हणून तिला स्वरूपानुसंधान राहिले नाही. तिने राक्षसीचे रूप धारण केले. ती आकाशमार्गाने कृष्णाला घेऊन उडू लागली. तेव्हा कंसाच्या बगीच्यातील एका वृक्षावर कृष्णाने तिला पाडले. ती वृक्षावर पडताच आणखी अनेक वृक्ष पडले. पूतना व वृक्ष यांच्या पडण्याचा एक भयंकर आवाज झाला. अविद्येमुळे षडविकार उत्पन्न होतात. राक्षसीच्या वक्षस्थळावर कृष्ण विराजमान होता. आवाज होताच गोपी धावत आल्या. यशोदेला त्या बोलू लागल्या, आम्ही कितीतरी नवस केले तेव्हा कुठे तुला मुलगा झाला, तुला तर त्याची काहीच काळजी वाटत नाही का ग? गोपीचे बोलणे ऐकून यशोदेने मान हलवली, मान खाली घातली. ती म्हणाली, हा माझा पहिलाच मुलगा, मुलाच्या लालन पालनाचा मला अनुभव नाही म्हणून चूक झाली. आता तुमच्या म्हणण्याप्रमाणेच काळजी घेईन. गोपी म्हणाले, कुणे अनोळखी परक्या स्त्रीजवळ आपले मूल कधी देऊ नको गो बाई, जे व्हायचे ते होऊन गेले, आता आपण घरी जाऊया आणि कृष्णाची नजर काढूया. गोपी तर जणू काही प्रेमाच्या ध्वजाच होत्या. कृष्णाला कोणती बाधा व्हायची असेल तर ती त्याला न होता आम्हाला हो असे त्या म्हणत असत. त्यांचे प्रेम विशुद्ध होते. कृष्णाला राक्षसीचा स्पर्श झाला हे काही चांगले नाही, काही अनिष्ट झाले असते तर. यावेळी तरी आमचा कृष्ण बचावला हो, आता आपण कृष्णाला स्नान घालू असे म्हणत बाळ कृष्णाला राक्षसीमुळे कोणती बाधा होऊ नये म्हणून त्यांनी कृष्णाला गोमूत्राने स्नान घालते. भागवतात लिहिले, गोमूत्रेन स्नान पयित्वा. बाजारातल्या सामनाने नव्हे, गोमूत्राने स्नान घातले. गोमूत्र प्यायल्याने, त्याने स्नान केल्याने शरीर निरोगी होते. गोमूत्र मोठे गुणकारी आहे, हे अनुभव गोष्ट आहे. गोमूत्र प्यायल्याने केवळ शरीर नव्हे तर मन शुद्ध होते. पातळ कपड्याने गोमूत्र गाळून प्यायल्याने मनाची मलिनता दूर होते. मलिनता मनातील पाप नष्ट होते, मन शुद्ध होते. हा क्रम 6 महिने करावा. गोमूत्राच्या प्रयोगाने स्वभावातही मोठे परिवर्तन घडते. त्यात दिव्य शक्ती ते स्वभावाला सुधारते, बुद्धीलाही निरोगी बनविते. गायीचे शेण शरीरावर चोळल्याने त्यातील अनावश्यक उष्णता निघून जाते, शरीराची कातडी मऊ होते. जोपर्यंत माणसाचा स्वभाव बदलत नाही तोपर्यंत तो ज्ञान मार्गात, भक्ती मार्गात प्रगती करू शकत नाही. आजचे जीवन तर असे आहे की माणसाचा वेळ, संपत्ती, शक्ती फॅशनमध्ये व्यसनातच नष्ट होऊन जातो.
व्यसन फॅशनमध्ये जो आपली सर्व शक्ती नष्ट करतो तो ज्ञानभक्ती मार्गात पुढे सरकू शकत नाही. कृष्णाला प्रथम गोमूत्राने नंतर गरम पाण्याने स्नान घातले. तो तर फार मजेत होता. गोपी त्याच्या भोवती फेर धरून बसल्या होत्या. एक गोपी म्हणाली, आहा, याचे डोळे किती सुंदर. दुसरी म्हणते, याचे केस किती मऊ. तिसरी म्हणते, याचे पाय तर पहा किती सुंदर. साऱ्या गोपी कृष्णाच्या एकेका अंगाच्या सौंदर्याचे पान करीत होत्या. त्या त्याची स्तुती करू लागल्या. हे कृष्णा, अज भगवान तुझ्या मंगलमय चरणाची, यज्ञ पुरुष मांड्यांची, अच्युत भगवान तुझ्या कमरेची, भगवान हय ग्रीव तुझ्या पोटाची, भगवान केशव तुझ्या हृदयाची, ईश भगवान तुझ्या वक्षस्थळाची, सूर्यनारायण तुझ्या कंठाची, भगवान विष्णू तुझ्या भुजाची, भगवान वामन तुझ्या मुखारविंदाची आणि ईश्वर तुझ्या मस्तकाची रक्षा करो. 6व्या अध्यायातल्या 22 ते 29 स्तोत्रात बालरक्षा स्तोत्र आहे. ते लहान बालकाच्या आईने जरूर म्हणावे. 22 ते 29 श्लोक 6व्या अध्यायात भागवताच्या. गोपींना ह्या गोष्टीची मुळी सुद्धा जाणीव नव्हती की ज्या देवांची त्या प्रार्थना करीत होत्या ते देव म्हणजे यशोदेचा कृष्णच होय. गोपी शेवटी म्हणाल्या, भगवान नारायणाचे नाव माझ्या बालकृष्णाचे सदा सर्वदा रक्षण करो. गोपी बालकृष्णाला थापडत थापडत प्रार्थना करीत होत्या. त्या यशोदेला म्हणाल्या, माते, याला दूध पाज. हा जर ठीक ठिकाणी प्रकारे दूध पिईल तर समजावे की आता काही भीती राहिली नाही. बाळकृष्ण स्तनपान करू लागला. गोपी आनंदित झाल्या. चतुर्दशीच्या दिवशी नंदबाबा मथुरेहून परत आले. या दिवशी पुतनेचा अग्निसंस्कारही झाला. जर श्रीकृष्णाच्या स्वरूपाची कल्पना करीत करीत प्राणत्याग केला तर त्या योग्यांना मुक्ती मिळू शकते. त्याचे प्रत्यक्ष दर्शन घेणाऱ्यांना सद्गती मिळावी ही काय आश्चर्याची गोष्ट नाही. म्हणूनच रोज आपण थोडा वेळ का असेना कृष्णा स्वरूपाचे ध्यान करायला हवे, बाललीला आठवायला हव्यात. श्रीकृष्ण मोठा दयाळू. विष देणाऱ्या पुतणेलाही आपल्या मातेप्रमाणे त्याने सद्गती दिली. असा दयाळू दुसरा कोण असू शकतो? ही पुतना कृष्ण मिलनात बाधा उपस्थित करीत असे. ईश्वराचे 6 गुण आहेत. त्याचे 6 दोषवाल्या पुतणेला 6व्या दिवशीच मारते. पुतणेचे दोष काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा उर्वरित राहिलेला भाग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.